लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिन्नर तालुक्यातील पांगरी येथील गोरख कचरू शिरसाट या 48 वर्षीय शेतकऱ्यानं स्वतःच्याच पोल्ट्री फार्मच्या शेडमध्ये दोरीच्या साहाय्यानं गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा सोमवारी हा प्रकार उघडकीस आलेला आहे. आत्महत्या करण्यापूर्वी शिरसाट यांनी लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये सिन्नर व्यापारी बँक आणि बहुउद्देशीय बँक या दोन संस्थांचे कर्ज थकीत असल्याचं म्हटलंय. या दोनही संस्थांकडून कर्ज वसुलीसाठी तगादा लावण्यात आल्यामुळे मानसिक नैराश्यात येऊन आत्महत्या करीत असल्याचा उल्लेख या सुसाईड नोटमध्ये करण्यात आलेला आहे. दरम्यान पांगरी सुरेगाव रस्त्यावर असलेल्या शेतात गोरख शिरसाट यांचं पोल्ट्री फार्म आहे. काल दुपारी 3 वाजेच्या सुमारास त्यांची पत्नी पोल्ट्री फार्ममध्ये गेल्यावर आत्महत्येचा हा प्रकार उघडकीस आलाय. पोल्ट्रीच्या शेडमध्ये दोरीच्या साहाय्यानं गळफास घेतलेल्या अवस्थेत शिरसाट यांचा मृतदेह आढळून आलेला होता. पत्नीनं आरडाओरड केल्यावर आजूबाजूच्या शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी धाव घेतली. मृतदेह खाली उतरवण्यात आला, मात्र तोपर्यंत उशीर झालेला होता. या घटनेची माहिती वावी पोलीस ठाण्यात देण्यात आली असून पोलीस आल्यावर मृतदेहाची तपासणी केली असता शिरसाट यांच्या खिशामध्ये सुसाईड नोट आढळून आलेली आहे. सिन्नर व्यापारी बँकेचं त्यांनी 1.5 लाखाचे कर्ज घेतलेले होते, तसेच बहुउद्देशीय बँकेचे 2 लाखाचे कर्ज होते. शिरसाट यांच्यावरील कर्जाचा आकडा हा आता 35 लाखाच्या घरात असल्याचं त्यांचे मित्र आणि नातेवाईकांचं म्हणणं आहे.
काल नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील गोरख शिरसाट नावाच्या 52 वर्षाच्या शेतकऱ्यानं आत्महत्या केली. त्याने सुसाईड नोट्स लिहून ठेवलेली. त्याच्यामध्ये त्याने असं म्हटलं की एका बँकेचं मी 1.5 लाख रुपये कर्ज घेतलं होतं, त्याचे 10 लाख रुपये झाले. दुसऱ्या बँकेचं 2 लाख रुपये कर्ज घेतलं होतं, त्याचे 12 लाख रुपये झाले. आणि दोन्ही बँका माझ्या मागे तगादा लावत असल्यामुळं मी हे टोकाचं पाऊल उचलत आहे, माझ्या कुटुंबाला दोषी धरू नये. खरं म्हणजे सिन्नर तालुका दुष्काळी तालुका म्हणून शासनानं जाहीर केलेला असताना बँका कर्जवसुलीचा तगादाच कसा काय लावू शकतात? जे तालुके दुष्काळी जाहीर केलेले तिथलं कर्ज माफ व्हायला पाहिजे, तिथल्या वीज बिलाला माफी दिली पाहिजे व शासनानं अधिक अनुदान देऊन तिथल्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन देणं अपेक्षित आहे. परंतु फक्त दुष्काळी तालुक्यांची यादी जाहीर करायची आणि त्याच्यावर काहीच उपाययोजना करायचं नाही, हे जे शासनाचं धोरण आहे ते अशा आत्महत्येतून सिद्ध होतं. एका शेतकऱ्याचा बळी काल शासनाच्या धोरणांनी आणि दुष्काळानं घेतलेला आहे. आता पुढं अजून आत्महत्या वाढण्याची शक्यता मला दिसते. त्यामुळे शासनाने योग्य वेळी योग्य उपाययोजना करणं अपेक्षित आहे. आत्महत्येची ही जी वाट आहे, ही वारी ही थांबवणं अपेक्षित आहे. तसं झालं नाही तर अनेक आत्महत्या शेतकऱ्यांच्या आपल्याला भविष्यामध्ये दिसतील. शासन फक्त स्वतःच्या सत्तेच्या राजकारणामध्ये मशगूल आहे. त्यांना शेतकऱ्यांच्या मुर्द्यांवरती पाय देऊन सत्ता उपभोगायची आहे. असं करून चालणार नाही. असं होणार असेल तर मोठा शेतकऱ्यांचा उद्रेक तुम्हाला रस्त्यावरती दिसेल. स्वाभिमानी शेतकरी संघटना शासनाच्या ह्या सगळ्या धोरणांचा निषेध करते आणि जर सरकारला जाग येणार नसेल तर मग स्वाभिमानीला स्वाभिमानीच्या पद्धतीनं शासनाला जाग आणण्यासाठी रस्त्यावरती उतरून का वेळ आली तर कायदा हातात घेऊन आंदोलनं करावं लागतील आणि मग जो कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्याला हे सरकार जबाबदार असेल.
दरम्यान आता वावीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन लोखंडे, हवालदार सतीश बैरागी यांनी घटनास्थळी सुसाईड नोट ताब्यात घेतली असून स्थानिक तरुणांच्या मदतीनं मृतदेह जोडी येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आलेला आहे. महेश शिरसाट यांच्या मागे पत्नी, 2 मुले असा परिवार असून त्यांचा एक मुलगा सिन्नरला खासगी कंपनीत कामास आहे, तर दुसरा घरची पोल्ट्री सांभाळत असे. तुषार ढेपले, nashik news, Sinnar.